मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये नाही तर मुंबई इंडियन्स जाणार टॉप टूमध्ये. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील, मुंबई इंडियन्सचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट पॉईंट टेबलमध्ये सहाव्या स्थानी आहे. तर मुंबई इंडियन्सने सुरुवात स्लो केली, परंतु मुंबई इंडियन्सने आता सलग तीन सामने जिंकलेले आहेत आणि मुंबई इंडियन्सची टीम सध्या फॉर्ममध्ये आलेली आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जायचे असेल तर त्यांचे समीकरण कसे असणार आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे अजून सामने शिल्लक आहेत सहा. टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना पॉईंटची गरज असते सोळा. तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी सहा सामन्यापैकी चार सामने जिंकायचे आहेत आणि जर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये फिनिश करायचे असेल, टॉप टूमध्ये ॲडव्हान्टेज असते. त्यामध्ये टॉप टूमध्ये जर टीम असेल तर त्या टीमला फायनलला पोहोचण्यासाठी दोन सामने खेळावे लागतात. पहिल्या क्वालिफायमध्ये त्यांचा पराभव देखील झाला तर दुसरा क्वालिफाय त्यांना खेळायला मिळतो. तसे टॉप चारमध्ये एक मॅच पराभव झाला तर टीम I P एलमधून बाहेर होते. तर टॉप टूमध्ये जाण्यासाठी त्यांचे सर्व सामने मुंबई इंडियन्सला जिंकावे लागतील. त्यांचे जेवढे सहा सामने आहेत ते सहाच्या सहा म्हणजे सहापैकी सहा ते सर्व सामने मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. सहा सामन्यापैकी जरी पाच सामने मुंबई इंडियन्सने जिंकले तर इतर इतर टीमांच्या समीकरणावर मुंबई इंडियन्सना अवलंबून राहावे लागेल आणि मुंबई इंडियन्सला जे सामने त्यांचे आहेत ते मोठ्या फरकाने बॉल राखून खूप रन्सने जिंकावे लागतील तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाईल. तर मुंबई इंडियन्सला पहिला पर्याय असणार आहे त्यांचे सर्व सहापैकी सहा सामने जिंकणे आणि टॉप टूमध्ये फिनिश करणे. टॉप टूमध्ये फिनिश करण्यासाठी मुंबई इंडियन्ससाठी हा पर्याय असणार आहे. नंतर सहा सामन्यापैकी पाच सामने जिंकणे आणि अठरा पॉईंट करणे आणि इतर टीमांच्या समीकरणावर त्यांना अवलंबून राहावे लागेल. तर असे असणार आहे मुंबई इंडियन्सच्या टॉप टूचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टी टीम टॉप टूमध्ये फिनिश करेल का टॉप चारमध्ये फिनिश करेल का क्वालिफाय होणार नाही? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.